ही आहे आमची दीपाली.
सगळ्यांना माहिती आहे.
आणि ही हो आहे आमचा भैया. आल्या आल्या मोबाईल मध्ये बघितलं का? आला का नाही लगे मोबाईल. आमची दीपू आली थोडी भिजून, त्याच्यामुळं आता ती थोडी क- हे करीन. लय नाही रपरपा पाऊस, आता वाढण वाटतंय पाऊस. पाऊस वाढायच्या आधी जर आली. दोघं सगळे सायकलवर येतात. हे काय आमच्या सगळ्यांच्या गाड्या दाखवते मी.
हा येतो ना बाई एकटा गाडीवर.
हम्म?
हा येतो ना गाडीवर.
हा, हे एकटा येतो गाडीवर. ह्याची गाडी दिसली का?
आमच्या गाड्या पलीकडे उभ्या आहेत.
हा, आमच्या तिघाच्या तीन गाड्या बघितल्या का? ह्या ही आमच्या भैयाची.
डब्याची पिशवी लटकेल माझी वाली, पलीकडची मम्मी वाली आणि ही भैयावाली गाडी.
हा. <laughs> दिसली का? आमच्या दीपाबाईने सांगितली का बरोबर? असल्याच गाड्यात आमच्या.
तीन तीन.
आमच्या अशाच गाड्यात. या बायसिकल, सायकल. <laughs> मी पण सायकलवर जाते. तुम्हाला काय वाटतंय मी सायकल नाही चालवत? मी सुद्धा सायकल चालवते. आमची दीपू सुद्धा सायकल चालवते. आमचा भैया चालवतो स्कूटी.
आणि एक गाडी आहे ना तिकडे भंगार मध्ये पडल्यासारखी पडलेली सायकल.
<laughs> आमच्या भैयाची पहिले सायकलच होती ना, ती पडली तशी.
वडणी पूर्ण भिजली माझी.